नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनकपूर्वक स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये एकनाथ पाटील सरांच्या तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील विज्ञान विषयावर आधारित काही महत्वाचे प्रश्न पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण सत्तर प्रश्नांचा सराव करणार आहोत तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न प्रश्न क्रमांक एक शरीराच्या कोणत्या अवयवांमध्ये हाड नसते तर शरीराचा जो जीभ हा अवयव आहे यामध्ये हार्ड नसते प्रश्न क्रमांक दोन जठरातील जठर ग्रंथीतून कोणता रस स्रावतो तर जठरातील जठर ग्रंथीतून जाठर रस स्रावत असतो प्रश्न क्रमांक तीन अन्न साठवणे व अन्नाचे अंशता पचन करणे हे कोणत्या अवयवाचे काम आहे तर अन्न साठवणे व अन्नाचे अंशता पचन करणे हे जठराचे काम आहे प्रश्न क्रमांक चार मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आणि उत्तर आहे यकृत हे मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे प्रश्न क्रमांक पाच हिरव्या वनस्पतींमध्ये कोणत्या जैवरासायनिक क्रियेद्वारे कर्बोदकांची निर्मिती होते तर हिरव्या वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण या जैवरासायनिक क्रियेद्वारे कर्बोदकांची निर्मिती होत असते प्रश्न क्रमांक सहा मानवी आहारातील कोणते पोषणद्रव्य स्टार्च या पिष्टमय पदार्थांच्या स्वरूपात असतात तर मानवी आहारातील कर्बोदके हे पोषणद्रव्य स्टार्च या पिष्टमय पदार्थांच्या स्वरूपात असतात प्रश्न क्रमांक सात पेशींच्या चयपचयासाठी कोणती शर्करा वापरली जाते तर पेशींच्या चयपचयासाठी ग्लुकोज ही शर्करा वापरली जाते प्रश्न क्रमांक आठ आहारातील प्रथिनांचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणती चाचणी उपयुक्त ठरते तर आहारातील प्रथिनांचे अस्तित्व ओळखण्यासाठी बाययुरेट ही चाचणी उपयुक्त ठरते प्रश्न क्रमांक नऊ प्रतिने ही सुमारे किती प्रकारच्या ॲमिनो आमलापासून बनलेली असतात तर प्रतिने ही सुमारे वीस प्रकारच्या ॲमिनो आमलापासून बनलेली असतात प्रश्न क्रमांक दहा पोलंडच्या कोणत्या संशोधकाने जीवनसत्वांचा शोध लावलेला आहे तर आहे प्रश्न क्रमांक अकरा जीवनसत्वांच्या रेणूमध्ये काय समाविष्ट असते तर जीवनसत्वांच्या रेणूमध्ये अमिनो ऑमले समाविष्ट असतात प्रश्न क्रमांक बारा कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून सजीवांना कोणते जीवनसत्व उपलब्ध होते तर कोवळ्या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून सजीवांना ड जीवनसत्व उपलब्ध होत असते प्रश्न क्रमांक तेरा राथांदळीपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो तर राथांदळीपणा हा रोग अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो प्रश्न क्रमांक चौदा रशियातील डॉट डॉट येथील आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना स्वीकारण्यात आलेली आहे तर रशियातील अल्मा आटा या आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वांसाठी आरोग्य ही संकल्पना स्वीकारण्यात आलेली आहे प्रश्न क्रमांक पंधरा मद्यपानामुळे कशाचा अभाव निर्माण होतो तर मद्यपानामुळे नायसिनचा अभाव निर्माण होत असतो प्रश्न क्रमांक सोळा मानवाच्या शरीरातील जठरात कोणते विकार विकार नसल्यामुळे मानव पालेभाज्यातील सेल्युलोज पचवू शकत नाही तर मानवाच्या शरीरातील जठरामध्ये सेल्युलेज हे विकर नसल्यामुळे मानव पालेभाज्यातील सेल्युलेज पचवू शकत नाही प्रश्न क्रमांक सतरा उच्च तानासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण किती असावे तर उच्च तानासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण हे पाच ग्रॅम प्रतिदिन इतके असावे प्रश्न क्रमांक अठरा रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य कोण करते तर रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार रक्तपट्टिका करत असतात प्रश्न क्रमांक एकोणवीस काळपुळी हा रोग कशामुळे होतो तर काळपुळी हा रोग जीवाणूंमुळे होत असतो प्रश्न क्रमांक वीस अन्न पदार्थाची ऊर्जा कोणत्या परिमाणात मोजली जाते तर अन अन्न पदार्थांची जी ऊर्जा आहे ती कॅलरीज या परिमाणात मोजली जाते प्रश्न क्रमांक एकवीस सध्या इन्सुलिन हे औषध कमी किमतीत मिळण्याचे कारण काय आहे तर सध्या औषध इन्सु इन्सुलिन हे औषध कमी किमतीत मिळत आहे कारण जनुकीय परिवर्तित जीवाणू ते तयार करत असतात त्यामुळे प्रश्न क्रमांक बावीस मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो तर मानवी डोळ्याचा इरीज हा जो भाग आहे तो किरणांना आत येण्या पासून नियंत्रित करत असतो प्रश्न क्रमांक तेवीस कोणत्या वयोगटातील व्यक्तींना अन्नातून जास्तीत जास्त प्रतिने घेण्याची गरज असते तर बारा ते अठरा वयोगटातील जी व्यक्ती म्हणा किंवा मुले म्हणा त्यांना अन्नातून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असते प्रश्न क्रमांक चोवीस धमनी काठीण्यता हा रोग कशामुळे होतो तर धमनी काठीण्यता हा रोग अतिपोषण यामुळे होत असतो प्रश्न क्रमांक पंचवीस डॉट हे अल्कोहोलिक पेयाचे प्रमुख घटक आहे तर इथील अल्कोहोल हे अल्कोहोलिक पेयाचा प्रमुख घटक आहे प्रश्न क्रमांक सव्वीस आपल्या शरीरातील रक्तामध्ये हिमोग्लोबिन हे प्रथिन असते तर स्नायूमध्ये प्रामुख्याने डॉट डॉट हे प्रथिन असते तर आपल्या शरीरातील रक्तामध्ये हिमोग्लोबिन प्रथिन असते तर स्नायूंमध्ये मायोग्लोबिन प्रथिन असते प्रश्न क्रमांक सत्तावीस ग्लुकोज व फ्रुक्टोज या शर्करांचे किनवण करून काय तयार केले जाते तर ग्लुकोज आणि फ्रुक्टोज या शर्करांचे किणवन करून इथील अल्कोहोल तयार केले जाते प्रश्न क्रमांक अठ्ठावीस इन्सुलिन हे प्राण्याच्या डॉट डॉट या अवयवांमधून स्रवणारे संप्रेरक आहे तर इन्सुलिन हे स्वादुपिंड या अवयवातून स्रवणारे संप्रेरक आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस प्रति एक ग्रॅम आकारमानाचा विचार करता आहारातील कोणत्या घटकापासून प्रथिने किंवा शर्करांच्या तुलनेत तिप्पट जादा ऊर्जा उपलब्ध होते तर प्रति एक ग्रॅम आकारमानाचा विचार करता आहारातील मेद म्हणजे स्निग्ध या घटकापासून प्रथिने किंवा शर्कराच्या तुलनेत तिप्पट जादा ऊर्जा उपलब्ध होत असते पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस पित्ताशयात साठवलेल्या पित्ताचा मूळ स्त्रोत कोणता आहे तर पि पित्ताशयात साठवलेल्या पित्ताचा मूळ स्त्रोत आहे यकृत प्रश्न क्रमांक एकतीस अन्न पचनाच्या रासायनिक क्रियेत कार्बनी उत्प्रेरक म्हणून कोण कार्य करते तर अन्न प्र पचनाच्या रासायनिक प्रक्रियेत कार्बनी उत्प्रेरक म्हणून विक्रे कार्य करत असतात प्रश्न क्रमांक बत्तीस सिराओसिस हा विकार प्राशनामुळे कोणत्या अवयवास होतो तर सिरॉसिस हा जो विकार आहे तो प्राशनामुळे यकृत या अवयवास होतो असतो प्रश्न क्रमांक तेहतीस महाराष्ट्रातील नंदुरबारसारख्या भागातील आदिवासींना आयोडीनच्या कमतरते अभावी कोणता रोग मोठ्या प्रमाणात होतो तर महाराष्ट्रातील नंदुरबार सारख्या भागातील आदिवासी लोकांना आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा रोग मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे प्रश्न क्रमांक चौतीस दंतक्षय टाळण्यासाठी वैज्ञानिक दृष्ट्या फ्लोरीनचे मानवी शरीरातील प्रमाण किती टक्के असावे तर दंतक्षय सारख्या वैज्ञानिकदृष्ट्याच्या फ्लोरि फ्लोरिनच्या मानवी शरीरातील जे प्रमाण आहे तर ते किती असावे झिरो पॉईंट आठ पी पी एम इतके असावे प्रश्न क्रमांक पस्तीस विषम ज्वर या रोगावर कोणते प्रतिजैविक प्रभावी औषध म्हणून सिद्ध झालेले आहे तर विषम ज्वर या रोगावर क्लोरोमायसिटीन हे प्रतिजैविक प्रभावी औषध म्हणून सिद्ध झालेले आहे प्रश्न क्रमांक छत्तीस कोरोना व एड्स सारख्या जगभर फैलावणाऱ्या सार्वदेशिक रोगांना डॉट डॉट ही सख्या दिली जाते तर कोरोना व एड्स सारख्या जगभर पसरणाऱ्या सार्वदेशिक रोगांना पॅन्डेमिक ही संज्ञा देण्यात आलेली आहे प्रश्न क्रमांक सदतीस मूत्रखड्यांचा नाश करण्यासाठी कोणती उपचार पद्धती सर्रास अवलंबली जाते तर मूत्रखड्यांचा नाश करण्यासाठी लिथोट्रिप्सी ही पद्धत जी आहे उपचार पद्धत ती अवलंबली जाते प्रश्न क्रमांक अडतीस किनव पेशींद्वारे तयार केली जाणारी हिपॉटिटस बी ही लस कोणत्या रोगावर उपलब्ध आहे तर हिपोटिटस बी ही, ही कावीळ या रोगावर उपयुक्त आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची संख्या किती आहे तर मानवी शरीरातील इंद्रिय संस्थांची संख्या आहे नऊ प्रश्न क्रमांक चाळीस एड्स हा रोग विषाणूंमुळे होत असून या रोगात रक्तातील डॉट डॉट डौड आकाराच्या पेशींना विकार होतो तर एड्स हा रोग विषाणूंमुळे होतो आणि या रोगात रक्तातील टी आकाराच्या पेशींना विकार होत असतो प्रश्न क्रमांक एक्केचाळीस टायफॉईडसारख्या एका ठिकाणाहून दुसरीकडे मोठ्या संख्येने पसरणाऱ्या व्यापक रोगास कोणती सगळ्या दिली जाते तर टायफॉईडसारख्या एका ठिकाणाहून दुसरीकडे मोठ्या संख्येने जो पसरणारा व्यापक रोग आहे त्याला एपिडेमिक ही सगळ्या दिली जाते प्रश्न क्रमांक बेचाळीस मॅक्रोफेज व श्वेत रक्तकणिकांमधून स्रवणाऱ्या डॉट या रसायनांमुळे विषाणूंच्या संक्रमणाला शरीरातील पे पेशी प्रतिकारक बनतात तर मॅक्रोफेज व श्वेत रक्तकणिकांमधून स्रवणाऱ्या इंटरफेरॉन या रसायनांमुळे विषाणूंच्या संक्रमणाला शरीरातील पेशी प्र प्रतिकार बन प्रतिकारक बनतात प्रश्न क्रमांक चौतीस प्रश्न क्रमांक त्रेचाळीस खालीलपैकी कोणता गुणसूत्रीय आजार एक्स गुणसूत्रांमुळे होतो तर रंग गुण रंग अंधत्व हा गुणसूत्रीय आजार एक्स गुणसूत्रांमुळे होत असतो प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध वापरतात तर हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून ॲस्पिरिन हे औषध वापरतात प्रश्न क्रमांक पंचेचाळीस गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण कोणते आहे तर डोकेदुखी हे गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण आहे प्रश्न क्रमांक शेहेचाळीस आधुनिक मानवापेक्षा कोणत्या मानवाच्या पूर्वजामध्ये गुहिकेची क्षमता अधिक असते तर आधुनिक मानवापेक्षा क्रो मॅनऑन मॅन या मानवाच्या करपार गुहिकेची क्षमता जी आहे ती अधिक आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी म्हणजे शोषणासाठी कोणते जीवनसत्व जबाबदार आहे तर शरीरातील कॅल्शियम आणि फॉस्फरस या आंतरिक मात्रेसाठी यांच्या शोषणासाठी ड जीवनसत्व जबाबदार असते प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस अंड्यातील कोणत्या भागात प्रमुखता प्रथिने असतात ज्यामुळे त्याला अन्न म्हणतात तर अंड्यातील जो पांढरा बलक आहे यामध्ये प्रथिने असतात त्यामुळे त्याला पूर्णांना म्हटले जाते प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते तर कर्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे प्रश्न क्रमांक पन्नास नैसर्गिक प्रसूतीसाठी सा लागणारे संप्रेरक कोणते तर नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक आहे ऑक्सिटोसिन प्रश्न क्रमांक एकावन्न मानवी मूत्राचा म्हणजे युरिनचा सामू म्हणजे पी एच किती आहे तर मानवी मूत्राचा पी एच जो आहे तो किती असावा लागतो तर पाच पॉईंट पाच ते सात इतका असावा लागतो प्रश्न क्रमांक बावन मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतीशील सुधारणा होण्याच्या क्रियेस डॉट डॉट म्हणतात तर मानवी आरोग्याच्या स्थितीमध्ये सतत प्रगतिशील सुधारणा होण्याच्या क्रियेस आरोग्य विकास असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक त्रेपन्न निरोगी व्यक्तीमध्ये मूत्राचा रंग त्यातील कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो तर निरोगी व्यक्तीमध्ये त्याचा जो मूत्राचा रंग आहे तो युरोबिलिन या घटकामुळे प्राप्त होत असतो प्रश्न क्रमांक चोपन्न अन्नातील डॉट डॉटच्या विघटनाला पुयन म्हणजे कुजणे असे म्हणतात तर अन्नातील प्रथिने यांच्या विघटनाला कुचणे असे म्हटले जाते प्रश्न क्रमांक पंचावन्न हेपॅटिटिस बी कशामुळे होतो तर हेपॅटाटिस बी हा एचबीवी यामुळे होत असतो प्रश्न क्रमांक छप्पन मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात कोणाची महत्त्वाची भूमिका असते तर मलेग मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यात डासाची जी माती असते तिची महत्त्वाची भूमिका असते प्रश्न क्रमांक सत्तावन्न हाडे ठिसूळ होण्यास कोणती मूलद्रव्ये कारणीभूत असतात तर हाडे ठिसूळ होण्यासाठी फॉस्फरस आणि कॅल्शियम ही मूलद्रव्ये कारणीभूत असतात प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न डॉटच्या मिश्रणामुळे भेसळयुक्त तुपाचा स्वाद सुधारता येऊ शकतो तर ट्रायब्युटेरी टाय ट्रायब्युटेरीन याच्या मिश्रणामुळे भेसळयुक्त तुपाचा स्वाद सुधारला जाऊ शकतो पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ हेपॅटिटिसचा विषाणू तोंडाद्वारे मानवी शरीरात प्रवेश करतो व त्यामुळे डॉट डॉट या अवयवास विकास झरतो तर हेपॅटिटिसचा जो विषाणू आहे तो तोंडाद्वारे मानवी शरीरात प्रवेश करतो असतो आणि त्यामुळे आपले जे यकृत आहे त्यास विकास जडतो प्रश्न क्रमांक सात अन्नातील कोणते घटक ॲमिनो आमलांची बहुवारिक आहेत तर अन्नातील जे प्रथिने आहेत ती अमिनो आमलांची बहुवारीके आहेत प्रश्न क्रमांक एकसष्ट कोकोसारख्या शीतपेयांमध्ये कोणत्या घटकाचे प्रमाण लक्षणीय असते तर कोकोसारखी जी शीतपेय आहे त्यांच्यामध्ये कॅफिनचे प्रमाण लक्षणीय असते म्हणजे मोठ्या प्रमाणात असते प्रश्न क्रमांक बासष्ट एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे वीस या दरम्यान जगभरात कोणत्या रोगाच्या साथीमुळे पाच कोटीहून अधिक व्यक्ती दगावलेले आहेत तर एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे वीस या जर्मन जगभरात स्पॅनिश इन्फ्लुएन्झा या रोगाच्या साथीमुळे पाच कोटींपेक्षा अधिक व्यक्ती दगावलेले आहेत प्रश्न क्रमांक त्रेसष्ट मानवी शरीरातील रक्तातील खनिज अशुद्धी द्रव्ये कोणाकडून उत्सर्जित केलेली जातात तर मानवी शरीरातील रक्तामध्ये खनिज अशुद्धी द्रव्ये जी असतात ती वृक्ष या अवयवाकडून उत्सर्जित केली जातात प्रश्न क्रमांक चौसष्ट रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती म्हणजे डोटोटोय हो। तर रक्तदाब वाढल्याने जी स्थिती निर्माण होते त्याला काय म्हटलं जातं तर ता उच्चताना असे म्हटलं जातं प्रश्न क्रमांक पासष्ट पंडुरोगावर मात करण्यासाठी गरोदर महिला व स्तनदा मातांना डॉटरचा डोस आवश्यक असतो तर रोगावर मात करण्यासाठी गरोदर व्यक्ती किंवा ज्या महिला बालकांना दूध पाचचा असतात त्यांच्यासाठी फॉलिक आमलं म्हणजे फॉलिक ॲसिड या डोसची आवश्यकता असते प्रश्न क्रमांक सासष्ट विक्षेपण हा को हे कोणत्या रोगाचे ल वैशिष्ट्य आहे तर विक्षेपण हे कर्करोगाचे वैशिष्ट्य आहे प्रश्न क्रमांक सदुसष्ट थायमिन जीवनसत्व बी वन चा अभाव होणारा कोणता रोग कमी शिजवलेला व न चढलेला तांदूळ खाल्ल्याने दूर करता येतो तर कमी शिजवलेला व न चढलेला तांदूळ खाल्ल्याने बेरी बेरी हा रोग बरा होऊ शकतो प्रश्न क्रमांक अडुसष्ट अतिमद्यपानामुळे नायसिन म्हणजे जीवनसत्व बी थ्रीचा अभाव निर्माण होऊन डॉट डॉट हा रग जडतो तर अतिमद्यपानामुळे नायसिनचा अभाव झाल्याने पेलाग्रा हा रोग जडू शकतो प्रश्न क्रमांक एकोणसत्तर परिहृदय रोगामुळे संभवनीय मृत्यूचा धोका कशामुळे टाळता येऊ शकतो तर परिहृदय रोगामुळे संभवनीय धूम्रपान केल्याने मृत्यूचा धोका टाळता येऊ शकतो म्हणजे धूम्रपान बंद केल्यामुळे सॉरी इथं माझं चूक झालेले धूम्रपान बंद केल्यामुळे परिहृदयसारख्या रोगांमुळे संभवनीय मृत्यूचा जो धोका असतो तो येथे टाळता येऊ शकतो त्यासाठी आपल्याला धूम्रपान बंद करावे लागेल आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तर अतिलठ्ठपणा या विकारात शरीरातील कोणत्या घटकाचे प्रमाण कधीही वाढत नाही तर अतिलठ्ठपणा हा जो विकार आहे त्यामध्ये शरीरातील पाण्याचे प्रमाण कधीही वाढत नाही तर धन्यवाद मित्रांनो अशा प्रकारे आज आपण सत्तर प्रश्नांचा सराव केलेला आहे जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला यामध्ये कुठलाही प्रश्न चुकीचा वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तसे सांगू शकता धन्यवाद